आजकाल मुलं आणि मुली या दोघांमध्ये सुद्धा स्लिम बॉडी असणं हे एक ट्रेंडिंग फॅशन आहे. त्याच्यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो, जिम लावतो, एक संतुलित डाएट प्लॅन फॉलो करतो आणि त्यानुसार आपण आपलं शरीर जे आहे, आपली बॉडी जी आहे ती मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करतो. कारण की स्त्री सौंदर्याच्या चौकटीमध्ये ज्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे आपण स्लिम असणं, सुंदर दिसणं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. काही लोक याला ॲज अ ट्रेंड किंवा नाही का आपलं नॉर्मल घेतात, परंतु काही लोक इतके आपल्या दिसण्याबाबतीत वेडे असतात की ते काहीही करायला तयार असतात. असंच एक प्रकरण केरळमधल्या कुन्नूर या तालुक्यातून आलेलं आहे. इथं एक अठरा वर्षीय मुलगी जिनं यूट्यूबला पाहून वजन कमी करायचं ठरवलं, तिला स्वतःचं वजन कमी करायचं होतं आणि त्यासाठी तिनं डाएट जो प्लॅन असतो म तो तिनं यूट्यूबला बघितला, ऑनलाईन बघितला आणि त्याच्यामध्ये तो आपल्या शरीराला सूट होईल का, आपल्या शरीरानुसार किंवा आपल्या शरीराची काय गरज आहे त्यानुसार, आपल्या हाईटनुसार, आपल्या वजनानुसार आपण कुठला डाएट प्लॅन करावा लागेल ह्या गोष्टींचा विचार न करता यूट्यूबवर आपण जे डाएट प्लॅन तिनं पाहिला तो तिनं फॉलो केला. आणि तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का, ज्यावेळेस आपण इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक याच्यावरती जेव्हा रील्स बघत असतो आणि समजा एखादी रील आपण संपूर्ण बघितली, उदाहरणार्थ एखाद्या डाईट प्लॅनविषयी आपण रील बघितली, एक दोन रील आपण त्या ब बाबतीतल्या पूर्ण बघितल्या, तर ते ए I generated असतं आणि त्यामुळं आपल्या फीडमध्ये, इंस्टाग्राम फीडमध्ये, यूट्यूब फीडमध्ये त्याच्याशी रिलेटेडच गोष्टी येतात आणि ते एक प्रकारे आपल्याला हिप्लोटाईज केलं जातं. म्हणजे आपण हिप्लोटाईज होतो की आपल्याला म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त दुनिया दिसतच नाही आणि मग आपल्या कुठंतरी मनामध्ये त्या गोष्टी घर करतात आणि आपण त्या गोष्टी फॉलो करायला करण्याचा प्रयत्न करतो. जसं की समजा आपण एखादी रील बघितली की ज्याच्यामध्ये मेकअप केलेला दाखवत आहेत, आपण ती रील बघितली का आपल्याला तशाच रील्स येतात आणि त्यानंतर आपलीही उत्सुकता वाढते, आपणही ते प्रोडक्ट सर्च करण्याचा प्रयत्न करतो, घेण्याचा प्रयत्न करतो, वापरण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपल्याला ग्राउंड रियालिटी माहीतच नसते ना की आपल्याला काय सूट होतं आहे, आपल्या शरीरासाठी कुठली गोष्ट चांगली आहे. तर हे प्रकरण नेमकं काय आहे केरळमधलं ते आपण जाणून घेऊया. तर चला आपण लगेच काय प्रकरण आहे त्याच्याकडे वळूया. तर केरळमधल्या कुन्नूर जिल्ह्यातील अठरा वर्षीय मुलगी पदवीच्या पहिल्या वर्षाला होती आणि त्यानंतर त्यामध्ये तिला स्वतःचं वजन कमी करण्याचं तिच्या डोक्यात आलं आणि त्यासाठी ती इंटरनेटवर, सोशल मीडियावर सर्च करू लागली की वजन कसं कमी करायचं. आणि आता अगदी खूपच सोपं झालेलं आहे की सोशल मीडियाला आपण सोशल मीडियामधून आपण कुठल्याही प्रकारची माहिती आपण घेऊ शकतो. त्यामुळे ते तिला इझिली ते डाएट प्लॅन भेटलं. परंतु तिच्याकडून ही चूक झाली की तो डाएट प्लॅन तिला सूट होईल का नाही हे तिनं पाहिलंच नाही आणि लवकर लवकर वजन कमी करायचं ह्या हव्यासापोटी तिनं म्हणजे लिक्विड डाएट प्लॅन फॉलो करायला चालू केलं. तिनं फक्त ज्यूस प्यायची, पाणी प्यायची, गरम पाणी प्यायची आणि तिनं असा डाएट प्लॅन फॉलो केला. घरच्यांनी घरच्यांना ही गोष्ट माहिती नव्हती. तिच्या घरच्यांनी तिला जे काही जेवण बनवलेलं असेल ते दिलं जायचं आणि त्यानंतर तिनं भूक नाही आहे किंवा माझी तब्येत बरी नाही आहे असं करून ते जेवण कमी करायला लावायची आणि बाकीचं जेवण एकतर ती डस्टबिनमध्ये टाकायची किंवा फेकून द्यायची. अशा पद्धतीनं तिने लपून लपून फक्त लिक्विड डाएट प्लॅनच तिनं फॉलो केला आणि त्यानंतर मग तिच्या शरीरातलं तिला अशक्तपणा जाणवू लागला. तिच्या शरीरातले जे शुगरचं प्रमाण आहे ते कमी झालं. त्यानंतर तिच्या डोळ्याखाली वर्तुळं यायला लागले. ती तिचं वजन एकदमच उतरू लागलं. परंतु आता तिचं वजन कमी झालं आहे तरीसुद्धा ती मुलगी जी आहे ती लिक्विड डाएट प्लॅन फॉलोच करत होती. तिला अजून वजन कमी करायचं होतं आणि मग त्यानंतर तिच्या घरच्यांच्या हे लक्षात आलं आणि त्यानंतर घरच्यांनी तिचा रिपोर्ट काढला, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तर त्यावेळेस तिची शुगर लेवल कमी आहे आणि तिला संतुलित सकस असा आहार घ्यायची गरज आहे आणि त्यासाठी तुम्ही संतुलित आहार तज्ज्ञांकडे जा आणि मानसिक तो त्यांचं तिचं संगोपन केलं जाईल अशा व्यक्तीकडे जाण्यासाठी सांगितलं. परंतु ह्या श्रीनंदाने हे सुद्धा पाळलं नाही आणि त्यानंतरसुद्धा तिनं तिचा डाएट प्लॅन चालूच ठेवला. सात आठ महिने असा डाएट प्लॅन केल्यानंतर तिला पुन्हा त्रास झाला, तिला पुन्हा ॲडमिट करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा तिला तेच सांगण्यात आलं की शरीरामध्ये जे जीवना उपयुक्त घटक आहेत शरीराच्या बांधणीसाठी किंवा शरीर उत म्हणजे शरीर चालवण्यासाठी जे काही गोष्टी आहेत त्या तिच्या शरीरामध्ये मुबलक प्रमाणात नसल्यामुळे तिचं शरीर अगदीच कमकुवत आणि असक अशक्त होत चाललं आहे. आणि त्यानंतर मग तिनं जेवण करायला सुरुवात केली, कारण आता खूपच अशक्त झाली, घरच्यांनाही कळलं. परंतु तिच्या आतड्यांना ते अन्न पचवण्याची जी त्यांची कार्यक्षमता होती तीच ठिसूळ झाली आणि त्यामुळे ती जे काही खात होती ते सगळं तिला वोमिटिंग होत होतं, पचन होत नव्हतं, उलट्या तिला होत होत्या. आणि त्यानंतर नंतर तर तिला पाणी जरी पेलं तरी ते पाणीसुद्धा तिचं पचन तिचं होत नव्हतं. आणि मग त्यानंतर तिची तब्येत अचानकच खूपच ढासळली. तिला त्यानंतर त्यांच्या केरळमधल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, I C यूमध्ये ॲडमिट केलं. आणि जेव्हापासून ॲडमिट केलं तेव्हापासून ती बेडवर झोपूनच होती. तिच्यात उभं राहून तिचं वजन करता येईल इतकेसुद्धा त्राण तिच्यामध्ये राहिलेले नव्हते आणि ती सारखी झोपूनच होती, एकदम म्हणजे बेशुद्ध सारखीच होती. त्यामुळे तिचं मानसिक जे काही संगोपन असतं किंवा मानसिकरित्या तिला सक्षम करता येईल असेही प्रयत्न करता आले नाही असं तेथील तिला उपचार देणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं. आणि त्याचं मॅक्झिमम वजन त्यावेळेस अंदाजे चोवीस किलो असेल असं त्या तिचे उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं. तर आणि त्यानंतर कंटिन्यू बारा दिवस तिनं तिच्यावर उपचार चालू होते, परंतु ती याच्यामध्ये सक्सेस झाली नाही आणि ती मरली, तिची डेथ झाली. तर अशा पद्धतीने लवकर लवकर वजन कमी करायचं आणि चुकीचा डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे ह्या अठरा वर्षीय श्रीनंदाला तिचा जीव गमवावा लागलेला आहे आणि तिच्या जीवासोबतच तिच्या आईवडिलांचा आनंद देखील इथे हिरावून घेतला आहे तिच्या त्या एका चुकीमुळं. आणि त्यामुळे मला म्हणजे याच्यातून एकच गोष्ट आपल्याला शिकण्या शिकायला भेटते किंवा आपल्याला समजते की स्त्रीचं सौंदर्य फक्त तिच्या दिसण्यावर, गोऱ्या रंगावरती किंवा तिच्या स्लिम ड्रीम बॉडीवरती नसतं, तिच्या फिगरवरती नसतं. तर स्त्रीचं सौंदर्य हे अनेक रूपांमध्ये उठ उठून दिसत असतं, तिच्या गुणांमध्ये असतं, तिच्या स्वभावामध्ये असतं, अनेक गोष्टींमध्ये असतं. आणि त्या आणि मुळात म्हणजे आपण सुंदर दिसावाच हा अट्टासच कशासाठी? आपण जसं आहो तसं आपल्याला जगाने स्वीकारलं पाहिजे. ह्या गोष्टींकडे जास्त भर पाहिजे. नॅचरल ब्युटी काय म्हणतात ना, नैसर्गिक तुम्ही जसे आहात तसेच तुम्हाला तुम्ही लोकांना आवडलं पाहिजे. मला एक कळत नाही, आपण लोकांसाठी आपल्यामध्ये का बदल करायचा? हा, आपण छान राहावं किंवा आपण आहे त्यामध्ये थोडंसं व्यवस्थित टापटीप राहावं, ह्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु पूर्ण आपल्या जीवाशी खेळून आपण सुंदर व्हावं हे कुठंतरी न पटण्यासारखं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि ह्या व्हिडिओवरती किंवा ह्या प्रकरणावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते सांगा.